प्रत्येक प्रवासाची सुरुवात होत असते एका नव्या अनुभवाच्या शोधाने. काल रात्रीचा आतिषबाजी सोहळा पाहून आमची आज स्वारी निघत आहे एका पवित्र नदीच्या काठावरून एका अद्भुत मंदिराच्या वास्तुशिल्पाकडे. आम्ही आलोय, संताजी घोरपडे यांची समाधी आहे. मला कळतच नाही कुठे आहे नेमकी, म्हणजे खूप ठिकाणी असं म्हणजे मोठी जागा आहे. सुब्रह्मण्यम मंदिर आहे, त्या ठिकाणी आलोय. स्वप्नील, कसं वाटतंय? फक्त मस्त. वाव. पश्चिम maharashtra ना खरंच या गोष्टीनं, नदे नाले या गोष्टीनं ना सुजलाम सुफलाम झालाय. कृष्णा पंचगंगा नदी येथे संगम होतोय. तर सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी या ठिकाणी आहे. मराठ्यांच्या शत्रूचे घोडे जर पाणी पित नसतील तर त्यांना पाण्यात संताजी आणि धनाजी दिसतात का असे विचारले जायचे. संताजी मराठा साम्राज्याचे 1689 ते 1697 या काळात सरसेनापती होते. महाराष्ट्राच्या भूमीतून जे शूर धाडसी सुपुत्र जन्माला आले त्यामध्ये संताजी घोरपडे यांचं नाव सुवर्ण अक्षरात लिहिलं आहे. अरे बापरे, पाहिले पळायलेत. मी एका ठिकाणी बसू शकत नाही. ऊन सध्या भयंकर आहे, 2 वाजलेत. किती भारी हे नदी काठचे किनारे वगैरे, त्या काळात मस्त धोंड्याने बांधलेले वगैरे. सकाळ सरून गेली होती तरीही नदीचा गारवा अंगाला झोंबत होता. असं वाटत होतं जणू येथे वेळ थांबला आहे. एक अद्भुत शांतता येथे अनुभवली. तुम्हाला मासे दिसतात का नाही हे मला नाही माहिती, पण इथे खूप मासे आहेत. या ठिकाणी मासे बघा किती आहेत. आणि मग आम्ही पोहोचलो एका गमतीशीर ठिकाणी. सांग इथं वाजव तर एकदा, तू बघ तर एकदा, मी वाजवतो नंतर.
शंख वाजवल्यासारखं वाजव. नाही, वाज जाण्यात गेले, हवा
तू अरे कर तर जरा.
एकदा हे कर.
हवा निघलेले रे.
कर तू कर, वाजव वाजव, चल.
अरे कर रे जरा, कर तर मला बघू तर दे काय नेमकं कसं आहे.
आपण एटकी मध्ये काढ, चल.
हे काढ लवकर फास्ट.
माझ्या इटकी आहे की रे खरं.
कर की कर लवकर पटकन. एक मंदिर आहे आणि या ठिकाणी एक दगडामध्येच आवाज शंखनाद केलेला आहे.
हो.
सो ते वाजवायचा प्रयत्न आहे. I will try. मला पण हे पहिल्यांदा जमत नव्हतं, पण थोड्या वेळानंतर आयडिया आली. एक मिनिट थांब, ते व्यवस्थित शिट्टी यायला पाहिजे.
श्वास मोठा घे जरा.
येतं का तुम्हाला?
झाली की होल आहे रे सिंपल. ही इथून होलमध्ये सीट दिलेले आहे. एखाद 2 तास इथं घालवलो होतो आम्ही मस्तपैकी. काही विचार नाही कुठं जायचंय काय नाही, उशीर व्हायला वगैरे असं काहीच नाही. आणि आता निघतोय पुढच्या प्रवासाला. दुपार चांगलीच झाली होती. माझे मित्र जेवणासाठी ऑप्शन पाहत होते, प्लॅनिंग करत होते, पण तितक्यात माझी नजर रस्त्याच्या कडेला असलेल्या मंडपावर पडली आणि
वाढपीला सूचना, कोणी कुठलीही गोष्ट कमी पडू देऊ नका, जास्त वाढू नका, अन्न मात्र जाता कामा नये.
क्लास आहे क्लास. सध्या 2 वाजलेत.
पुरुष वर्गमा बासुंदी सौरभ रोज आणि महिला वर्गमा संदीप रोज.
आम्ही नरसोबाची वाडी आणि कोपेश्वरला निघालो, पण रस्त्यात आम्हाला एक भंडारा दिसला आणि भूक पण लागली होती.
कमी पडते रे की तिन्ही हाक मारू देऊन
तर मग काय, दुधात साखर झाली आणि खूप आवडते भंडारा. तर आता भंडाऱ्याचं जेवण होणार आहे मस्त.
अन्न कचऱ्यामध्ये जाण्यापेक्षा पोटात जाऊ दे. अजिबात
आम्ही आज जेवणावर अशी ताव मारलो जणू 2 दिवसापासून उपाशी होतो. मला माहीत नाही तुमच्यापैकी किती लोकांना भंडाऱ्याचं जेवण आवडतं, पण मला तर प्रचंड आवडतं.
कोणीही पत्रोळी उचलू नका.
जेवण तर भारीच होतं, पण बासुंदी इतकी स्वादिष्ट होती, मी आजन्मात अशी बासुंदी खाल्ली नव्हती.
खुर्चो बाजू जाऊ खडा खुर्चो
पोट भरलं होतं पण मन नाही. कसं होतं जेवण?
सगळ्यात भारी जेवण छान होतं, एक नंबर.
वाढपी करो जिन्होंने जैसे देवो.
असं प्लॅन करावं लागतं रे.
असं जेवण कुठं का असं ना.
वडापाव खा, कुठेही खा, पाणीपुरी खा. आम्ही निघालोय आता. एक खूप भारी मंदिर आहे आणि खूप पुरातन मंदिर आहे, प्राचीन आहे, स्ट्रक्चर आहे, भरपूर खांब आहेत. जवळपास 95 हत्तींनी आपल्या पाठीवर उचलून धरलेलं हे मंदिर आहे. तिथं जाऊयात, मजा येईल खूप. जाताना एक मस्त रस्ता आहे, व्ह्यू खूप भारी आहे. तिथं थोडंसं थांबलोय. आम्हाला आता ऊस घ्यायचे, ऊस आहे तर ऊस घेऊन आम्ही चालू आहेत पुढे. काही क्षणावर कृष्णा नदी आहे आणि त्याच्या पलीकडे लगेच कर्नाटकाची म्हणजे बॉर्डर आहे, पाण्यातच बॉर्डर आहे ती. एका साईडला maharashtra, पलीकडे आहे कर्नाटक. जेव्हा मला समजलं होतं ना हे खिद्रापूरचं kopeshwar mandir अशा प्रकारचं आहे, मला बघायची खूप अत्यंत इच्छा होती आणि ती आता पूर्ण होते. कोल्हापूरच्या रस्त्यावरचा प्रवास म्हणजे निसर्गाचा अनोखा अनुभव. दोन्ही बाजूंनी नारळाची झाडं, त्याच्या पल्याड ऊस आणि हवेतील सुगंध. प्रवास फक्त ठिकाण शोधण्याचा नसतो, तर स्वतःला शोधण्याचाही असतो. खरंच प्रवासाचं सौंदर्य इथे उलगडतं. हा रस्ता संपू नये असं वाटत होतं. हे सर्व दृश्य मनात आणि कॅमेऱ्यामध्ये साठवत शेवटी पोहोचलो महाराष्ट्रातील आणि कोल्हापूरमधील शेवटच्या ठिकाणी, ते म्हणजे खिद्रापूर. या गावाला तिन्ही बाजूंनी कृष्णा नदीने वळसा घातला आहे. आल्याबरोबर लिंबू सरबत घेऊन पोटाला पहिल्यांदा तृप्त केलं.
समोर कोपेश्वर मंदिर आहे. कोपेश्वर मंदिरच्या पार्किंग मध्ये आलोय आणि जस्ट आता एंट्री करतोय. गर्दी थोडीशी आहे आज रविवार असल्यामुळे.
एक वास्तू जिथे इतिहास जिवंत आहे. जसं आत गेलो तेव्हा उमजत नव्हतं की कुठं कुठं बघावं आणि काय काय बघावं. इथलं शिल्पकलेचं काम पाहून प्रत्येकजण थक्क होतो. या मंदिराची कथा इतकी सुंदर आहे तितकंच इथला शांत परिसर. लागली स्वर्ग मंडपात आमची पावले आली. येथील प्रत्येक खांबावरील कोरीव काम अद्भुत आहे.
हा यज्ञ मंडप किंवा सर्व मंडप आहे, होमाची जागा.
म्हणजे यज्ञ मंडप आहे हे.
हा यज्ञ मंडप किंवा सर्व मंडप म्हणतात.
हा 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 म्हणजे चंद्र पूर्ण सेंटरला येणार का?
होम जाळण्याची. आणि त्रिपुरा पौर्णिमेला चंद्रोदय करतो. हा, मग सेंटर, हा बरोबर.
मध्यभागी आहे. हा हा हा
आणि बाहेर स्टँडवर आहे ना झाड, त्या झाडाच्या फांदीतून सूर्याचे किरण पिंडीवर पडतात.
हा
5 मे ते 10 मे बरोबर पिंडीवर.
हा मग नक्षीकाम भारी आहे.
होय, आज सुद्धा भरपूर भारी आहे.
हा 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 खरंच हे आपले पूर्वज जे आहेत ना ते म्हणजे माइंड ब्लोईंग होते. आणि हे प्राचीन मंदिर उभारताना वगैरे त्यात वैज्ञानिक दृष्टिकोन, तांत्रिक बाबी, गणित याचा किती सखोल अभ्यास केलेला पाहायला मिळतंय. मी आता जस्ट मंदिर बघत होतो, मला थोडीशी माहिती होती या मंदिरासंदर्भात. जवळपास 95 हत्तींनी आपल्या पाठीवर हे मंदिर घेतलेलं दाखवलेलं आहे. कटाळ काळजात घुसली या चित्रपटात शिवभोला भंडारी या गाण्याचं चित्रीकरण याच मंदिरात झालंय.
शंखनाद श्रीनिनाद बाजे, भस्मलेप श्रृंगार विसाजे, जटा मुकुट पर गंगा विराजे, भोला भंडारी, भोला भंडारी, श्री भोला भंडारी.
आणि मस्त कृष्णा नदीच्या काठी वसलेले सुंदर kopeshwar mandir आहे. आतमध्ये महादेव शिवशंकर आणि श्री विष्णू या दोघांचे पूजन केलं जात आहे. 1109 ते 1178च्या काळात हे मंदिर बांधले गेले आहे. या मंदिराची रचना करताना हे पूर्ण मंदिर एकदम अतिशय सुरेख सजावट असलेले 108 खांब आहेत. खूपच अप्रतिम कलाकृती आहे. इतकं डिटेलिंग नक्षीकाम आहे, स्ट्रक्चर अमेझिंग आहे. पण कुठल्या तरी काळात याची तोडफोड केलेली दिसून येते बरं का. भयंकर तोडफोड केली आहे. ह्या मूर्त्या हे कसं वाटतंय असं इतकं सुंदर घडवलेल्या मूर्तींना तोडताना हाताला त्यांच्या लाच कशी नाही वाटली, मला असा प्रश्न वाटतो. हे घे गाईस, खावा हो का कंबम.
असं कधी कधी म्हणजे.
चला आता ही आहे का हत्ती दिसेल का नाही तुला? ही हे 95 हत्ती आहेत. 95 हत्तीवर, हत्तीच्या पाठीवर हे मंदिर घेतलंय. राशी वगैरे माहिती आहेत का तुला काय असते ती? तू पहिल्यांदा त्या मंडपात आलास का? त्याला सभा मंडप म्हणतात. त्या सभा मंडपात आलास का? गोल असं बघितलास का? 12 खांब आहेत. त्या 12 राशी म्हणजे 12 राशीचे 12 खांब आहेत. प्रत्येक राशीचा देव असतंय, मेष, वृषभ, तूळ, सिंह वगैरे. त्याचे देव ते कुठल्या ह्याला आहेत ते. ते तू जे म्हणलास का वरून पडलंय, ते पडलं नाही. त्रिपुरा पौर्णिमेच्या वेळेस चंद्र बरोबर एकदम सेंटरला येत आहे, एकदम भारी. आणि मग ते हा अरे मग मग तेव्हाचे लोक असं तांत्रिक दृष्ट्या गणित ही कसला सखोल अभ्यास करून काढायचे. आणि ही जी आता मंदिर आहे का ते असं जास्त तुला सिमेंट हे ते दिसणार नाही. इंटरलॉक सिस्टीम आहे याची, एकामध्ये एक असं लॉक करून बसवलेलं आहे, त्याच्यामुळे पडत नाही ते.
जो गोल जो भाग राहिला आहे, असं म्हणतात की हे मंदिर भूताने बांधलंय. भूताने मंदिराची स्थापना उभारणा केली आहे. जेव्हा ते सगळं मंदिर रचित होते रात्रीमध्ये आणि तो एकच भाग असा ठेवायचा राहिला होता वरती, तर त्यात काय झाले की सकाळ झाली आणि भूत गेले, ते जे आहे ना तो भाग तेवढा खाली राहिला. असं पण एक स्टोरी एक आहे.
हा. हम्म हम्म हम्म.
मधला डोम. मधला भाग. मी काय म्हणतो
बरं, आता अजून दुसरी गोष्ट, ही जी म्हणलेलास का तू, पण हे झालंय काय माहितीये का, जेव्हा ती दक्षिणा सतीला मारलं होतं, म्हणजे सती जेव्हा यज्ञकुंडामध्ये आहुती दिली होती प्राणाची, तेव्हा जो संत आपल्याला जो महादेव होता ना, उग्र होऊन इथे येऊन बसला होता. म्हणजे कुठे पण चालला होता ना, जरा राग आला होता त्याला, म्हणजे मानसिक संतुलन असं बिघडून वगैरे सती हे झाल्यामुळं इथे येऊन बसला होता. त्याची समजूत काढायला विष्णू आला, ते विष्णू समजूत काढताना इथे येते. कोपेश्वर आणि धोपेश्वर दोन मूर्ती इथमध्ये तू बघितला असेल, ती उंच आहे का ती धोपेश्वर आहे. मग ते धोपेश्वर समजूत काढताना कोपेश्वरची, कोपेश्वर म्हणजे रागावर येऊन बसलेला, मग ते असं समजूत काढताना तसा तो इन्सिडेंट आहे, त्या इन्सिडेंटला धरून बनवलेला आहे.
म्हणजे आणि ह्यालाच म्हणून या मंदिराचं नाव kopeshwar mandir आहे.
या मंदिराला पश्चिम महाराष्ट्रातील खजुराहो सुद्धा म्हणतात. हे सर्व पाहून खूप आत्मिक समाधान मिळालं. सूर्याची सोनेरी किरणे आमच्या प्रवासाला अजून तेजोमय करत होती. दुतर्फा ऊस असलेला रस्ता मागे टाकत एक भारी इव्हेंट पाहायला जातोय. तो इव्हेंट म्हणजे उदयला जिथे कुठे सूर्योदय किंवा सूर्यास्त दिसतो ना, उदय तो चुकवत नाही. पण हा स्पेशल आहे, कृष्णा नदीकाठचा सूर्यास्त, म्हणून याला सरते शेवटी दाखवतो.
श्री क्षेत्र नरसिंहावाडी येथे आलोय, नरसोबाची वाडी, इथलं दत्त मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. खरं तर दुपारीच घ्यायचं होतं, पण थोडासा वेळेचं गणित थोडंसं हे झालं, त्याच्यामुळं आत्ता आलोय. आता चलत चलत दर्शन घेणे आणि जाणे.
झाडाखाली आहे नरसोबाची वाडी. कुठल्या पिक्चर?
एरवी खूप गर्दी असते या ठिकाणी, पण आज सगळं जरा शांत होतं वातावरण. फास्ट कर काय करायचे ते. आणि ह्याच्याच पलीकडे कृष्ण नदी आहे.
आजचा दिवस कसा गेला समजलंच नाही. रात्री साईच्या घरी परतलो. त्याच्या आईने बनवलेलं जेवण आणि त्याच्या बाबाने केलेला पाहुणचार म्हणजे प्रेमाचं दुसरं रूप. त्यांच्या या आपुलकीने आमचा हा प्रवास अधिक गोड झाला. त्यांना मी thanks म्हणणार नाही, कारण हा शब्द खूपच लहान आहे त्यांच्यासमोर. आता या चिमुकल्याचा आत्मविश्वास बघा.
कितवीला आहेस तू?
मोठ्या गटात आहे. पहिली जाणार पुढच्या वर्षी.
पहिलीला जाणारस? तुला कुठली कविता येते म्हणायला? येते कविता? काय येते मग?
ते शाळेत गाणं शिकवतात.
गाणं ते येते का? कोणतं येते का? म्हणतोस का?
पूर्ण नाव सांग आणि मग.
आदित्य सोमनाथ चिजी, नानाल चिलोल, जिल्हा कोल्हापूर.
काय कोणता?
जिल्हा कोल्हापूर, तालुका शिरोळ. दान येत नाही.
काय येते?
येते येते, दोन येते.
अजून काय येते?
आमच्या पप्पांनी गणपती आणला, संतनानी पल्लती मांडीवर बसलाय गणपती, लुटू लुटू बसताय आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
काय का अजून?
नाही.
झालं?
कृष्णा नदीच्या काठावरचा हा सूर्यास्त. प्रवासाच्या गडबडीत कधी कधी थांबून अशा सौंदर्याचा आनंद घेणं तितकंच महत्त्वाचं वाटतं मला.
काय नाव आहे तुझं? नाव काय तुझं? हे आता कसं अडकत आहे? हे काय खाते नेमकं? अच्छा किरात. बाबो, आईच्या गावात काय भिलो रे मी.
जात तर नाही की हे खाली टाका खाली जात आहे.
आईच्या गावात कसलं भिलो रे मी.
पण तुम्हाला नाही काय पाहिजे?
हे अडकलं काय ह्याच्या? म्हणजे ह्याच्यात
बारकं खात नाही मी.
मोठं खाते रे.
आपण त्याला लागलं.
अच्छा, हे ना देऊ देऊ का मग मध्ये ह्याला?
डोळा गेला काढला त्याचा.
ए देऊ दे, ढकल दे, देऊ दे, देऊ दे. वाचल की बिचार बे.
त्या डोळा गेला पण.
आता हे काय काटा, हे काय गांडूळ आहेत का? गांडूळ असे घालायचे. ओके, अच्छा, गांडूळ सगळंच मध्ये घालणार का तुम्ही? म्हणजे हे मरणारच म्हण की गांडूळ. आईच्या गावात मला बघू वाटत नाही रे स्वप्नील.
अरे बघू काय पुन्हा मला इथं मला डोळा पडला तर मला कसं तर वाटायला.
चुकला बिकला सारा तुला पेरला पाय फेकून मी.
मागे मागे तू मागे.
अच्छा, अरे बाप रे, कसल्या लांब गेलं ते.
ते गेले ते दिसलं एवढ्या लांब.
आणि आता हे वो, अच्छा ओके, अशी प्रोसेस आहे का मासे पकडायची? हा हा, ते लागतंय मासा कसं ओळखू येतंय?
वडतं इथे.
त्यांना वडतंय का?
दोरी वडते.
हां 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 हां.
प्रवास हा फक्त एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा मार्ग नाही, तो अनुभवाचं जिवंत रंगमंच आहे. सूर्यास्ताकडे पाहताना जाणवतं प्रत्येक शेवट हा नव्या सुरुवातीचा संकेत असतो. कमेंटमध्ये सूर्यास्त लिहा, म्हणजे मला समजेल शेवटपर्यंत कोण कोण आलं. व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Till then take care, bye bye. Chase your passion, not your pension. Boom.
खुशी बढ़ती जानी चाहिए जीवन के साथ, आनंद बढ़ता जाना चाहिए। रोज रोज लगना चाहिए कि कल कल कुछ भी न था, आज जो है उसके सामने। हर दिन जब आए नया दिन तो वो और बड़ी खुशी और बड़ा संगीत और बड़ा सौभाग्य लेकर।